भरधाव वेगाने चारचाकीस ओलांडून पुढे जाणाऱ्या दुचाकीची चारचाकीस धडक बसल्याने झालेल्या अपघातात दोघे गंभीर जखमी झाले. हा अपघात सोमवारी दुपारी 3:30च्या सुमारास आष्टा ते सांगली जाणाऱ्या रस्त्यावरील कसबेडिग्रज गावच्या हद्दीतील नवनाथ पेट्रोल पंपासमोर घडला. अपघात चालक महावीर भरमा चिंचवाडे वय 57, राहणार माळवाडी, तालुका पलूस आणि हनीनबी तानेखान, राहणार तासगाव रस्ता, आचरे वखारनजीक वाळवा असे दोघे जखमी झाले. या प्रकरणी शमशुद्दीन गुलाब तानेखान, राहणार वाळवा यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. घटनेची माहिती अशी, फिर्यादी शमशुद्दीन तानेखान हे पत्नीसह त्यांच्या चारचाकीने सोमवारी दुपारी आष्ट्याहून सांगलीकडे निघाले होते. कसबेडिग्रज गावाच्या हद्दीतील नवनाथ पेट्रोल पंपासमोर ते आले होते. त्यावेळी अचानक चारचाकीस ओलांडून पुढे जाण्याकरिता आलेल्या दुचाकीची धडक चारचाकीच्या पुढील चाकास बसली. यावेळी शमशुद्दीन यांनी तातडीने ब्रेक दाबला, परंतु तोपर्यंत दुचाकीस्वार महावीर चिंचवाडे हा चारचाकीच्या पुढील बाजूस पडून गंभीर जखमी झाला. चारचाकीतील शमशुद्दीन यांची पत्नी हसीनाबी यांच्या देखील डोक्यास दुखापत झाली. दोन्ही वाहनांचे देखील नुकसान झाल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे.